प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव अयोध्येत बावीस जानेवारीला साजरा करण्यात आला. अप्रतिम अशा महोत्सवाला देशभरात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या दिवशी अयोध्येहून आलेल्या अक्षदा कलश मुख्यत्वे महिलांनी डोक्यावर घेऊन रुई गावात प्रभू श्रीराम मिरवणूक तसंच शोभायात्रा काढली. यात एक हजार महिला आणि पुरुषांनी सहभाग घेतला. अयोध्येत आयोजित करण्यात आलेल्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचे पडसाद देशभरातून गावागावात सगळीकडेच उमटले. त्यामुळे Bramhapuri तालुक्यातील रुई गावातील प्रतिष्ठित नागरिक चंद्रपूर जिल्हा भाजप उपाध्यक्ष डॉक्टर गोकुलदास बालपांडे यांच्या पुढाकारातून गावात प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्तानं शोभयात्रा काढण्यात आली. बावीस जानेवारीला दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा यावेळी करण्यात आलं होतं. यात हजारो महिला आणि पुरुषांनी रॅलीत सहभाग घेतला. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.